तर नमस्कार दोस्तो, स्वागत आहे तुमच्या हवा व्लॉगमध्ये. दोस्तो, कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर दोस्तो, आजच्या व्लॉगची सुरुवात घरूनच करत आहे आणि आज घरी कोणी होतं नाही उठवणीवाला, म्हणून आणि आज वाजले उठाले 9. उठावर सर्वात पहिले नळ तर चालले गेले ते म्हणा, पाणी भरलं का पाणी भरून होतं, मग झाडू मारली, थोडं चावल बनवले आणि चटणी बनवली भेटरायची. तर दोस्तो, आता मी वावरामध्ये आलो आणि सूर्य उदय झाला आज, तर म्हटलं पाल काढून घ्यावं. गाडी लावली इथं आणि थंडी तर सकाळ सकाळ बहुत लागून राहिली. आता थंडी मिली वाताच घरून वावरात येतपर्यंत असतो. पाल काढून घेतो पटकन, नाही तर गरमीने घुगऱ्या भरून येईन. का आता पाल सोडून घेतो. ह्या पाल बी कुजला दोस्तो आणि झोडपे लय भीड लागला आहे आणि ह्या पालला बी पोखरं पडून राहिले. तर दोस्तो, आता पाल वगैरे जमा केला, खुली केली तूर, आभार आता बी दिसून राहिलं मला. तर दोस्तो, मी आता आलो होतो वावरातून इथं जामखासाठी. हो हो हो. <laughs> दोस्तों, आज है तीर्थसंक्रांत, आप सभी को तीर्थसंक्रांत की ढेरों शुभकामनाएं दोस्तों. तर आता आम्ही चाललो झेंडूचे फुलं तोडू आले. तर मला सोबती म्हणे पिकल्या जमा म्हणून मला माहिती का म्हणे अले तुम्ही बारीक बारीक आभाराचे आहे पण जास्त पिकल्या अति पिकल्याचेच राहते अशाच नाही राहत. तर दोस्तो, मी आता वावरातून घरी आलो आणि घरी आल्याबरोबर मी एक काम केलं, कोणतं कपडे धुवून टाकले पटकन, कारण की घरी कोणी नसल्या ना का हे सर्व कामं करावं लागते आपल्याला, नाही तर म्हणून म्हणतो का लवकर लवकर निपटून टाका. शर्ट धुतलं, हे दोन आणि हे एक, याला अर्धा धुतला, डाग पडले होते. तर दोस्तो, आजच्या जेवणाचा मेनू आहे चावल आणि हे टमाटरची चटणी. कोणाकोणाला आवडते पण मला खाला गुंडायला, तसं कमेंटमध्ये सांगा दोस्तो. तर दोस्तो, मी आता आलो अंबाडीमध्ये पिकअपमध्ये, गावच्या पिकअपमध्ये आलो दोस्तो. येठो आता चाललो दोस्तो इकडं रंगन पाहासाठी. चपला घेऊन दिला का इथंच काल तिथं बे विठो पण नाचून दाखव.
प्याला पियो हरिनाम का, पूरी जिंदगी सुधर जाएगी, पूरी जिंदगी सुधर जाएगी. पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु महाराज की जय. बसा, आपापल्या जागेवर बसा. नाम संकीर्तन साधना अवघटी संसार सुखाचा करीन.
ढकलू नका, ढकलू नका.
पब्लिक पाय रे, जाऊ दे पब्लिकले, जाऊ दे. लगेच जणाला लागली.
श्री माननीय मेघराजजी रांगणकर यांच्याकडून 500 रुपयाचं दान प्राप्त झालं.
तर दोस्त, आता पिकअप लागला आहे घरी वापसीसाठी. जेवण बी झालं, कीर्तन बी झालं समाप्त. आता चालले दोस्त घराकडे आम्ही बी. तर दोस्त, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय बाय दोस्तो.